Hello hello
पण
hello hello. चला, गझल मुशायऱ्याचे अध्यक्ष गजानन दादा वाघमारेसाठी जोरदार टाळ्या वाजवूया आणि एक दोन शेर दादांचे आणि दादांना पाचारण करतो. वेळ आली तर नदी पोहून जाऊ शकतो सर, वेळ आली तर नदी पोहून जाऊ शकतो, पण तिच्या अश्रूंमध्ये वाहून जाऊ शकतो. देवही गेला न ज्या वस्तीत दुःखितांच्या, देवही गेला न ज्या वस्तीत दुःखितांच्या, त्या तिथे आंबेडकर धावून जाऊ शकतो, त्या तिथे आंबेडकर धावून जाऊ शकतो. देवही गेला न ज्या वस्तीत दुःखितांच्या, देवही गेला न ज्या वस्तीत दुःखितांच्या, त्या तिथे आंबेडकर धावून जाऊ शकतो. गजानन दादा वाघमारेंचे शेर, त्यांचा अजून एक शेर ऐकवतो. जतन ठेवायला अभिजात एखादी, जतन ठेवायला अभिजात एखादी, हवी हळवी जखम हृदयात एखादी, हवी हळवी जखम हृदयात एखादी. आणि शिकारी ब्रँड आहे वाघमारेंचा, शिकारी ब्रँड आहे वाघमारेंचा, अशी ओळख हवी नावात एखादी, अशी ओळख हवी नावात एखादी. मी दादाला आता पाचारण करतो, लाईटची काही शक्यता नाही आहे.
नाही, लाईटची आपल्याला गरजही नाही.
दादानी टाळ्या वाजवा जोरदार टाळ्या.
आवाज तुमच्यापर्यंत येत असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. फार एक अवघ्या आपण 1 ते 1.5 मिनिटात संपवूया हा मुशायरा.
इर्शाद दादा.
ताईने, रोहिणी ताईने एक शेर सांगताना ब्रँडेड हा शब्द वापरला.
हो वा, हो रोहिणी मॅडम ऐका.
रोहिणी ताई, तुम्ही ब्रँडेड शब्द वापरला, त्याहून मग मला एक जुना शेर आठवला माझा की माणसांची ठरविते अवकात हल्ली,
हा हा वा
माणसांची ठरविते अवकात हल्ली, पाहिजे ब्रँडेड साली जात हल्ली.
वा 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 दादा, वा वा दादा,
माणसाची ठरविते अवकात हल्ली, पाहिजे ब्रँडेड साली जात हल्ली, झोप मोडाया नको माझ्या प्रियेची, जात नाही मी तिच्या स्वप्नात आहे.
वा, हा क्या बात आहे दादा, वा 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 वा, मुकर्रर दादा,
झोप मोडाया नको माझ्या प्रियेची, जात नाही मी तिच्या स्वप्नात हल्ली, आणि मी तिच्या प्रेमात पडलो छान झाले,
वा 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 वा, हो
मी तिच्या प्रेमात पडलो छान झाले, लोक तर नजरेतूनही पडतात हल्ली, लोक तर नजरेतूनही पडतात हल्ली.
छान झाले. वा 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 दादा दादा, वा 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 वा, मुकर्रर दादा, मुकर्रर, वा वा, इर्शाद.
आणि फक्त म्हणालो असे की जात धर्म ही व्याधी आहे.
हो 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 वा,
वाह.
फक्त म्हणालो जात धर्म ही व्याधी आहे, त्यांनी म्हटले तू तर नक्षलवादी आहे.
यादी आहे.
वाह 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 वाह,
वा वा वा, सही बात है, सही बात है, वा
फक्त म्हणालो जात धर्म ही व्याधी आहे, त्यांनी म्हटले तू तर नक्षलवादी आहे, आणि नाव वाघमारे म्हटल्यावर सरकून बसली,
वा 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 वा
क्या बात है. हाँ,
नाव वाघमारे म्हटल्यावर सरकून बसली, प्रेयसी सुद्धा कट्टर जातीवादी आहे,
वा
क्या बात है, क्या बात है सर.
प्रेयसी सुद्धा कट्टर जातीवादी आहे.
मुकर्रर मुकर्रर दादा, मुकर्रर, वा,
आणि एक गझल आपल्या पुढे ठेवतो 4-5 शेरांची, आणि आपण या मुशायऱ्याचे सांगता करूया की कुठवर उपासमारी लोकास छान सांगू,
इर्शाद इर्शाद. हो हो
हाँ हाँ,
कुठवर उपासमारी लोकास छान सांगू, मी का बरे उन्हाला माझी तहान.
हा, वा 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 वा.
क्या बात.
कुठवर उपासमारी लोकास छान सांगू, मी का बरे उन्हाला माझी तहान सांगू. जात्यांध लोक झाले, धर्मांध देश झाला.
हो.
हा हा.
जात्यांध लोक झाले, धर्मांध देश झाला. मी कोणत्या मुखाने भारत महान सांगू.
क्या बात, क्या बात सर.
क्या बात है दादा, मुकर्रर. वा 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 वा.
जात्यांध लोक झाले, धर्मांध देश झाला. मी कोणत्या मुखाने भारत महान सांगू.
भारत महान सांगू. वा वा वा.
मी विद्रोह आतड्यांचा रस्त्यावरी उतरला.
हो हो हो.
विद्रोह आतड्यांचा रस्त्यावरी उतरला. आता नको भुकेला पोथी पुराण सांगू.
वा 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 वा.
क्या बात है. वा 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 वा.
नको भुकेला पोथी पुराण सांगू.
वा वा वा.
मी पायात वादळाला बांधून रोज फिरतो.
हो हो.
पायात वादळाला बांधून रोज फिरतो. मी कोणते तुम्हाला माझे ठिकाण सांगू.
क्या बात है दादा, वा
मी
वा वा.
वा वा
कोणते तुम्हाला माझे
मॅडम झाले, एकच मिनिट, संपला
वा वा
ठिकाण सांगू.
संपला.
वा.
आणि एक शेर सगळ्यांसाठी की हे धर्मग्रंथ मित्रा बांधून ठेव सारे.
मोजून एक मिनिट मॅडम, एकच मिनिट मोजून.
दादा दादा, बहुत बढ़िया शेर है.
वा
वाह वाह.
हे धर्मग्रंथ मित्रा बांधून ठेव सारे.
बांधून ठेव सारे,
या आंधळ्या पिढ्यांना चल संविधान सांगू.
संविधान सांगू. क्या बात है दादा.
वा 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 वा.
या आंधळ्या पिढ्यांना चल
क्या बात.
मुकर्रर दादा, मुकर्रर दादा, मुकर्रर.
संविधान सांगू.
वा.
आणि शेवटचा शेर की रक्तात भीम माझ्या, हृदयामध्ये शिवाजी.
हा हा. क्या बात, क्या बात सर.
शिवाजी, वा दादा वा.
रक्तात भीम माझ्या, हृदयामध्ये शिवाजी. याहून श्रेष्ठ कुठली मी खानदान सांगू.
मी खानदान सांगू दादा. मुकर्रर मुकर्रर दादा,
वा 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 वा.
याहून श्रेष्ठ कुठली मी खानदान.
मुकर्रर दादा, मुकर्रर. वा.